शंभर टक्के मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपेल. ऐका ना, कसा संपेल?
हा विषय नाही, सेल
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी सा- नाही, नाही, मी केलाय.
मग कोणी केलाय?
काय बोलताय तुम्ही? बोलताय काय?
नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात चाललं आहे तरी काय? खरं तर एकीकडे या सालामध्ये पावसाने बनवलेलं उग्ररूप, त्यामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात आलेलं महापुराचं पाणी, त्यामध्ये वाहत गेलेली शेतकऱ्यांची सुखदुःखे, त्यांची घरं, शेतावरची माती, गुरंढोरं आणि सगळंच आयुष्य बोडकं झालेलं असं अस्तित्व आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं आहे. आणि त्याच्या आणि यामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या डोईवर असलेल्या कर्जाला न्याय मिळाला पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे, अशा पद्धतीची आंदोलनं सुद्धा आपण पाहत आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चा निघाला, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक अशा केविलवाण्या परिस्थितीवरती उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडी मनसे एकत्रित आली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांना मतदारांची गाऱ्हाणे सांगितली. राज ठाकरे म्हणाले, आम्ही निवडणुकीमध्ये लोक उभे करतो, मतदार राजा मतदान करतो. या निवडणूक प्रक्रियेमध्ये, या व्यवस्थेमध्ये पारदर्शकता असली पाहिजे. मतदाराला सुद्धा कळालं पाहिजे की माझं मत बरोबर मी ज्या व्यक्तीला देतोय, ज्या उमेदवाराला देतोय त्याला जातंय का, त्याची पावती भेटली पाहिजे. त्याचबरोबर मतदार याद्यामध्ये ज्या काही चुका आहेत त्या दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि मतदारांचे पत्ते हे क्लिअर कट असले पाहिजेत, फोटो चांगले असले पाहिजेत आणि या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये एक पारदर्शकता असली पाहिजे, अशा पद्धतीची विचारधारा राज ठाकरे यांनी त्या ठिकाणी जाऊन व्यक्त केली. उद्धव ठाकरे म्हणाले, जर अशाच प्रकारची जर निवडणुका होत असतील तर आणखीन काही काळ जाऊ द्या, काही काळानंतर निवडणुका घ्या, परंतु या सगळ्या अनियमितता या अनियमितता ज्या आहेत त्यामध्ये पारदर्शकता आणा.
या सगळ्या गोष्टींवरती जो प्रभाव पडलेला आहे तो म्हणजे राहुल गांधी यांचा. त्यांनी भारत देशाच्या निवडणूक आयोगावरतीच आरोप केल्यामुळे आणि हा निवडणूक आयोग हा बी जे पीचा जवळचा असल्या कारणाने याच पक्षाला प्रचंड बहुमत मिळत आहे आणि दुसऱ्या पक्षाला मात्र मतदान मिळतच नाही आहे, अशा पद्धतीचा आरोप राहुल गांधींनी दिल्ली येथे त्यांच्या दोन वेळा घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाची चिकित्सा आणि समीक्षा त्यांनी त्यांच्या प्रेझेंटेशनमधून केली आणि याचाच प्रभाव आता प्रत्येक राज्यांमध्ये आपल्याला या विरोधकांमध्ये किंवा विकास आघाडींमध्ये दिसत आहे. आणि त्यामुळे निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून एकाच पक्षाला जर मतपेटीचा वापर राज्यकर्ती जमात म्हणून होत असेल तर याच्या विरोधात आंदोलन निर्माण झाली पाहिजेत, हाच एक विचार धरून महाविकास आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना गट, मनसे हे सगळे एकत्रित आले आणि एकत्रित विचारानं, एक मनानं, एक दिलानं त्यांनी या निवडणूक आयोगाच्या यंत्रणेवरती हल्ला चढवला आणि एवढ्यासाठी चढवला की जेणेकरून येणारी निवडणूक जी स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे ती एक चांगल्या पद्धतीने पारदर्शक आणि लोकशाहीच्या आणि संविधानाच्या विचारानं सामान्य माणसांना जशा पद्धतीने हवे आहे त्या पद्धतीने व्हावी म्हणून एक प्रकारचं आंदोलन छेडलं गेलं. एकीकडे हा सगळा प्रकार चालू असताना दुसरीकडे पुण्यासारख्या आधुनिक अशा शैक्षणिक आणि सामाजिक सांस्कृतिक शहरामध्ये देवासहित महावीर मंदिराची जागा, जैन बोर्डिंगची जागा विकली जावी. साडेतीन एकर जमीन की जी पुण्यामध्ये अतिशय चांगल्या ठिकाणी आहे, त्या जमिनीचा व्यवहार एका दिवसात व्हावा, दोनशे तीस कोटी रुपयाला ती विकली जावी की ज्याची बाजारभाव किंमत जवळजवळ तीन हजार कोटीपेक्षा जास्त आहे. जैन बोर्ड कमिटीमध्ये जे असलेले ट्रस्टी आहेत त्यांच्यावरती दबाव आणला गेला की काय, किंवा राजकीय वापर याच्यामध्ये झाला की काय, अशा पद्धतीचा आवाज एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेतील रवी धंगेकर हे त्यांच्या विरोधात आवाज उठवत आहेत आणि ते सांगत आहेत मुरलीधर मोहोळ हे जमीन चोर आहेत.
यांनी जैन बोर्डिंग लाटलेले आहे आणि त्यांचे जे मित्र आहेत गोखले, बडेकर बिल्डर्स यांना ही जमीन दिलेली आहे आणि याच्यामध्ये जबरदस्त फ्रॉड झालेला आहे. काल जेव्हा मुरलीधर मोहोळ जैन मंदिराला भेट द्यायला गेले, त्या जैन बोर्डिंगला भेट द्यायला गेले, तेव्हा त्यांना सगळ्या पत्रकारांनी त्याचबरोबर जैन बांधवांनी घोळका घातला, त्यांच्यासमोर त्यांना घेराव घातला आणि तिथल्या जैन भगिनींनी त्यांना विचारलं की हा व्यवहार तुम्हीच केलेला आहे आणि यातून हा व्यवहार आम्हाला रद्द बादल करून पाहिजे आणि आमची जैन बोर्डिंगची जागा आणि मंदिर आणि हॉस्टेल ते आम्हाला अद्ययावत पाहिजे, या जैन कमिटीचं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीचं जर चित्र निर्माण होत असेल, इथं माणसं विकली जात असतील, मंदिरं विकली जात असतील, हॉस्पिटल विकलं जात असेल, जागा विकली जात असेल आणि फक्त एकाच वर्गाचा आर्थिक राजकीय विकास करण्याच्या भूमिकेतून भौतिक सुखाच्या मागे ज्याप्रमाणे लागतात त्याप्रमाणे पक्षाला बळ देण्यासाठी जर असे काही प्रकार होत असतील तर हे राजकीय लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय हानिकारक आहेत. अशा पद्धतीची चर्चा पुणेकरांमध्ये आणि जनसामान्यांमध्ये होत आहे. हे प्रकरण एक उग्र रूप धारण करत चाललेलं आहे. अशाच परिस्थितीमध्ये याचबरोबर फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे आणि ते प्रकरण आपल्यासमोर आलेलं आहे. हा पण एक इथल्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस यंत्रणेचा किंवा ती ज्या सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करत होती तिथल्या सर्व डॉक्टर्सच्या या सिस्टीमचा फार मोठा दबाव तिच्यावरती होता आणि म्हणून त्या डॉक्टर मुलीनं या ताणतणावाखाली येऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे आणि याला कारणीभूत इथली सिस्टीम आहे असं एकंदरीत बोललं जात आहे. म्हणजे या सिस्टीमचा एक तरुण डॉक्टर मुलगी की जी एम बी बी एस झाली, जी गरिबीतून आली, तिच्या आई वडिलांनी कष्ट करून त्याग करून खड माती खाऊन तिला डॉक्टर केलं, एम बी बी एस केलं, ती वैद्यकीय अधिकारी म्हणून फलटणमध्ये रुजू झाली आणि त्या मुलीवरती तो अशाच पद्धतीने काम केलं पाहिजे म्हणून जर तिच्यावरती दबाव टाकून चुकीची कामं करून घेण्यासाठी तिच्यावरती प्रचंड पद्धतीने अन्याय होत होता, ती त्या त्या बाबतीमध्ये त्या त्यावेळी पोलीस यंत्रणेला लेखी स्वरूपात सूचना करत होती, परंतु त्या सूचनेकडे दुर्लक्ष करून तिला नाही ते काम करायला लावण्यासाठी ही यंत्रणा तिच्या पाठीमागे लागलेली होती. या सर्व ताणतणावातून तिने शेवटी स्वतःची मुक्तता केली आणि ती दामिनी बनली. अशा कितीतरी मुली, असे कित्येक लोक जर तुमच्या तणावाखाली दबावाखाली येऊन आत्महत्या करत राहिले मग तो संतोष देशमुख असेल, त्यांना सुद्धा ताणतणावातूनच त्यांना सुद्धा अनेक वेळा अनेक ठिकाणी दमदाटी करण्यात आली आणि आपण साऱ्या जगाने किंवा आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की त्यांना कसं मारण्यात आलेलं होतं. आपण एकविसावं शतक म्हणतो, संगणकाचं युग म्हणतो, अवकाशाचं युग म्हणतो, लोकशाहीचं युग म्हणतो. जर अशा पद्धतीने संतोष देशमुख सारखी किंवा डॉक्टर संपदा मुंडे सारखे लोक जर संपत असतील तर या देशाचं आणि या देशातल्या लोकशाहीचं करायचं काय? सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठं? आई वडिलांनी मुलांना शिकून जर ती मुलं पुढे जाऊन जर स्वाभिमानाचं, सन्मानाचं आणि अधिकाराचं जीवन जगत असताना जर त्यांना ही यंत्रणा जगू देत नसेल तर ह्या मुलांनी करायचं काय? कुठल्या महापुरुषांच्या गोष्टी आपण इथं सांगत आहोत? प्रत्येक राजकीय पक्ष म्हणतो की आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा वारसा घेऊन चाललेलो आहोत. जर अशा पद्धतीची जर यंत्रणा असेल आणि त्या यंत्रणेमध्ये सामान्य माणूसच भरला जात असेल, गाडला जात असेल, चिरडला जात असेल तर याचा जाब मागायचा कुणाला? आणि म्हणून मला अतिशय खेदानं म्हणावंसं वाटतं की महाराष्ट्रात चाललंय काय, त्यातल्या त्यात पुण्यात चाललंय काय? आणि म्हणून मित्रांनो, या देशातील अनागोंदी या प्रकाराला, या देशातील या विषमतावादी व्यवस्थेला जोपर्यंत आपण जाब विचारत नाही, आंदोलन करत नाही, तोपर्यंत ही व्यवस्था ठिकाणावरती येणार नाही. आणि म्हणून आपल्या निष्क्रियतेचा फायदा ही सिस्टीम्स घेत असेल, आपल्या शांत बसण्याचा जर गैरफायदा इथली व्यवस्था जर घेत असेल तर जेवढी ही व्यवस्था जबाबदार आहे तेवढेच जबाबदार आपण सामान्य लोक आहोत. अशा पद्धतीची चर्चा एकंदरीत या महाराष्ट्रात, या पुण्यात आणि सर्वत्र चालू आहे. तेव्हा इथल्या या सिस्टीमला एकच आता म्हणणं आहे की पुण्यातली जी जैन बोर्डाची जागा आहे ती जागा जोपर्यंत त्या लोकांना मिळत नाही तोपर्यंत आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्या एस आय टी चौकशी लावून तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत सामाजिक आंदोलनं चालूच राहतील आणि हेच खरे लोकशाहीची जिवंत लक्षणं आहेत. तेव्हा इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.